हा जनतेला प्रश्न विचारायचा आहे, जनता प्रश्न विचारत आहे.
रस्ता रुंदीकरण करताना आलोडी भागातील अतिक्रमण हटविण्यात यावे अशी मागणी विदर्भ राज्य आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. गोपुरी चौक ते नालवाडी साटोडा आलोडी रस्त्याचे अतिक्रमण काढण्यात यावे यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. वेळोवेळी प्रशासनाला निवेदने देण्यात यावी. चोवीस मीटरचा रस्ता असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केवळ पाच ते सहा मीटरवर काम सुरू आहे. रस्ता रुंदीकरण हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असून याकडे लोकप्रतिनिधी देखील सतत दुर्लक्ष करीत आले आहे. विदर्भ राज्य आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देऊन लवकरात लवकर अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना उपस्थित पदाधिकारी पूर्व विभागीय सचिव अरुण गावंडे, वर्धा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण येवले, वर्धा जिल्हा सचिव गजानन तिडके आदी पदाधिकारी उपस्थित होते.
गोपुरी चौक ते नालवाडी आलोडी साटोडा हा रोड बरेच दिवसापासून अतिक्रमणच्या याच्यावर आहे. हा रोड नगर रचनाकारमध्ये चोवीस मीटरचा आहे. त्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये फक्त तो तीन मीटर शिल्लक राहिला आहे. त्यामुळं त्या गावाला बस जाण्या येण्याची थांबलेली आहे. त्या महाकाळच्या आणि साटोड्याच्या मुलांना शाळेत जाण्याकरिता बसेस नाही आहे. त्यामुळं प्रायव्हेट ॲटोने जाणे येणं करतात. आणि एक एक बस जर गेली किंवा एक ट्रक जर त्या रोडने गेला तर दुसऱ्या ट्रकला त्या बाजूला साईट मिळत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं आणि लोकांचे घरं एवढे रोडवरती आले आहे की त्यांच्या दरवाजामधून जर पाय ठेवला तर एकदम रोडवरती, म्हणजे पाच फुटाचा स्लूप सुद्धा त्या रोडच्या बाजूला शिल्लक ठेवलेला नाही. त्यामुळं त्या रोडचं रुंदीकरण करण्यात यावं आणि नगर रचनाकारच्या प्रमाणे ते चोवीस मीटर जे आहे ऐंशी फुटाचा रोड त्याप्रमाणे ते व्हायला पाहिजे. आजच्या परिस्थितीत जे ब्याऐंशी सार्वजनिक बांधकाम जे रोडचं आज काम करत आहे ते फक्त साडेपाच मीटरचं काम करत आहे, पण बाकीचा रोड गेला कुठे मग? हा जनतेला प्रश्न विचारायचा आहे, जनता प्रश्न विचारत आहे. तरी पण त्या रोडचं अतिक्रमण वारंवार अर्ज देऊन कलेक्टर साहेबांना सुद्धा दिले, पालकमंत्र्यांना सुद्धा दिले, तहसीलदारांना दिले, सगळ्यांना आतापर्यंत पत्र देत आलेलं आहे आणि तरी पण आजपर्यंत त्या रोडचं अतिक्रमण काढलेलं नाही. म्हणून आज परत आम्ही तहसीलदार साहेबांना त्याची पूर्व उजळणी करण्याकरिता आज परत त्यांना आम्ही ते पत्र देत आहे.
गोपुरी चौक ते नालवाडी आलोडी साटोडावर जे अतिक्रमण झालं आहे त्याबाबद्दल निवेदन दिलं आहे. सदर रोड हा चोवीस मीटरचा होता आणि चोवीस मीटरचा रोड अतिक्रमण करून लोकांनी फक्त तिथं तीनच मीटर ठेवलेला आहे. त्याबद्दल बऱ्याच दिवसापासून आमची मागणी होती की तो रोड मोकळा झाला पाहिजे. त्याच्याकरता आम्ही आज पुन्हा तहसीलदार यांना निवेदन दिले आणि सगळे डॉक्युमेंटच्या सहित, सगळं कप्रत सहित, नगर रचनाकारचा जो आदेश आहे चोवीस मीटरचा, अ, त्याच्याबद्दल सगळे डॉक्युमेंट जोडलेले आहे.